स्वराज्य 350 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
जरांगे पाटलांना माझा शेवटचा जय महाराष्ट्र. पाटील, मला माफ करा. तुम्ही उभा केलेल्या लढ्याला मी शेवटपर्यंत साथ देऊ शकलो नाही. आपल्या समाजाने घेतलेल्या भूमिकेची सरकारकडून व सर्व राज्यकर्त्यांकडून कसलीही दखल घेतली जात नाही. मी पण तुमच्या समर्थनार्थ मैंदा गावात पाण्याच्या टाकीवर उपोषण केले, तरी काही उपयोग झाला नाही. आता समाजाची घडी विखुरलेली दिसत आहे. तरी पाटील, मला माफ करा. संतोष, माझ्या मुलीकडे लक्ष दे. आईला व बाळाला नीट सांभाळ. तू नीट राहा. मला सर्वजण माफ करा. तुमचाच पांडू. अशी चिठ्ठी लिहून पांडुरंगने आपले जीवन संपविले.